नमस्ते. आजची रेसिपी आहे बटाटी आणि वांगी. माझ्या पद्धतीने नक्की तुम्ही बनवा. अशा पद्धतीने दोन चपात्या जास्त खाणार. तर इथे बटाटे घेतले दोन, सालं कारलेली आहेत आणि वांगे आहेत. तर पहिले बटाटी कशी चिरायची ती दाखवते तुम्हाला. म्हणजे दिसायला पण खूप सुंदर. बटाट्याचं काप करायचं, असं काप करायचं मी दाखवते तसं, म्हणजे दिसायला पण खूप छान आणि भा भाजी पण टेस्टी लागते. उभं काप करायचं. इथे छोटंच बटाटा आहे, एकाचा दोन चार. इथे वांगा कट करायचा. हे डेट ठेवायचं. या डेस डेठामध्ये पण चव असते आणि छोटी वांगी आहेत त्या एकाचं चार पीसेस करायचं. असा तेल टाकलेलं आहे आणि वांगी आणि बटाटी पाण्यात ठेवायची, नाही तर काल पडतात. इथे बघा मी कट करून पाण्यात ठेवलेली, म्हणजे काली नाही पडलीत बटाटी. तेल इथं गरम झालेलं आहे. एक दहा मिनिटं आपण तेलावर परतून घ्यायची वांगी बटाटी. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बनवा, खूप छान भाजी होते. इथे वांगी आणि बटाटे एकदम सॉफ्ट झालेली आहेत, तर आपण ती काढून घ्यायची. एक चमचा तेल टाकलेला आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं छान असं तडतडलं पाहिजे. अद्रक लसूण टेचून घेतलेली आहे. नेहमी तुम्ही टेचून घ्या, बघा टेस्ट एक नंबर येतो. इथे कढीपत्ता आहे, इथे एक कांदा आहे. इथे कांदा आपल्याला काही जालायचा नाही, एकदम सॉफ्ट करून घ्यायचा आहे. याच्यावरती टोमॅटो टाकायचा.
त्याच्यावरती चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर आहे ना टोमॅटो सॉफ्ट होतो. हळदीपूड अर्धी चमचा, काश्मीरी लाल अर्धी चमचा, धना पावडर अर्धी चमचा आणि तिखट लाल अर्धे चमचा. तुमच्या घरी जे मसाला असेल ते टाका, कारण ह्या भाजीला टेस्ट खूप छान येतो. इथे शेंगदाण्याचा कूट टाकायचा, म्हणजे टेस्ट एक नंबर येतो भाजीला. आणि इथं आपली भाजी पूर्णपणे तेलामध्ये शिजलेलीच आहे. आता आपण परतून घ्यायची. बटाटी न वांगी आपण तेलावर छान अशी शिजवून घेतलेली पूर्णपणे. आता मसाल्यात परतलेली आहे. वरून थोडी कोथिंबीर टाकायची.
एक दोन ते तीन मिनटं आहे ना आपण ढाकून ठेवायची स्लो गॅसवर आणि भाजी शिजवायची. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत बघा, छान असा खुशबू सुटला भाजीचा आणि पूर्णपणे घरामध्ये सुटलेला आहे बघा छान अशी, आणि कलर पण एकदम सुरेख आलेला आहे. तर बघा बटाटी वांग्याची भाजी इथं झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.